आता 2014ले मोठ्याने स्वप्न दाखवले, अब की बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. त्याची एक ते सास भी कभी बहू थी वाली मॅडम होती, जे गळ्यात कांदे वांगे घाले, सिलेंडर उचले आणि त्या संसदेसमोर आंदोलन करे. तिले 430चं सिलेंडर महाग वाटत होतं, सिलेंडर 1130 गेलं. फक्त ना इलेक्शनचं वर्ष आहे तर 200 कमी केले साले म्हणते. म्हणजे 7-9 वर्ष पैसे वखरले काही ना आपल्याकडून, 9 वर्ष, आणि इलेक्शनच्या वर्षात पैसे कमी केले. इथला शेतकरी दूध उत्पादक आहे. आता 2 महिन्याच्या अगोदर एक GR काढला शासनानं आणि त्या GR मध्ये दुधाचे रेट कमी केले. पहिलेच टंचाई, शेतकऱ्याले चारा विकत घेऊन जनावरांना टाका लागून राहिला आणि यानं दुधाचे भाव 24 रुपयावर 22 रुपयावर आणून ठेवले. अरे यायले अच्छे दिनचे स्वप्न दाखवले. DAPची बॅग 14ले 538ची होती, 1350ची नेली. युरियाची बॅग 100-150 रुपयाला भेटत होती, ह्या चोट्यानं 350ची नेली. नागेटीचे रेट 2014ले 1500 रुपये एकर होते, 3000 झाले. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याले, तो सांगते डिझेलचे भाव दादा 52 वरून 92 केले. कोण माया बापानं केले का? तुमच्या बापानं केले का? ह्या गाडीवाल्यानं केले. कोण केले? बरं, आता 2024ले यायच्यापाशी मुद्दे नाही आहे तर लोकांना का म्हणून मत मागा? मग यानं पक्ष खोलले, सुरत मार्ग गुवाहाटी. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे, पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्यांचे आमदार कसे चोरून न्यायचे? इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे दाबले ना खरेदी करायसाठी. हा, तुम्हाला वॅक्सिन दिलं, अरे कुठं कुठं फोटो नाही लावले की वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो. हा, त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो. हा, पेट्रोल पंपावर फोटो. म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिटेट होते सालं, एक फोटो इथं बी लावून दे, हे जागा काय ठेवली आमची? अरे टीव्हीचं चॅनल बदलूशा लागते तू आला का. आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने बी फोटो काढून ठेवले. अनाथ सेल्फी पॉईंट लावला, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला. 6.25 लाख रुपये खर्च आहे. कोणाच्या पैशात लावले माहिती आहे का तो? तुमच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले. एक लोक सेल्फी पॉईंट नाही लावले कारण कुत्रे मुतून चालले होते त्याच्यात. आणि आपण एका अनपढ पंतप्रधानाला निवडून दिलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला, हे लक्षात ठेवा. का यायनं दुसरा पक्ष खोलला आणि पवार साहेबाच्या घरातच फुटफाट केली आणि घड्याळीचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं. पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या 7 तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा, एवढं मतदान करा का जेव्हा 4 तारखेला रिझल्ट लागेल ना, सकाळी 7 वाजता काउंटिंग सुरू होईल, तर चोरून नेलेलं घड्याळ 10 वाजून 10 मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे.
आणि ते घड्याळ बंद पडलेलं घड्याळ 2 दिवसात पवार साहेबाच्या चरणी यायला आणून द्या लागल. आणि ते घड्याळ एकच माणूस चालू करू शकते, त्याची चाबीच माननीय पवार साहेबाच्या हाती आहे. आणि पवार साहेबाच्याच बद्दल महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या, बवाट चक्रा मारून राहिला, इथं सभा तिथं. टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन टार्गेट पवार साहेब आहे तुम्हाला माहित आहे? त्याला माहित आहे, बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे 273 उमेदवार आले नाही आणि 10-15 उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे, तो म्हणजे माननीय शरद पवार साहेब. माणूस सकाळी पाठवायचा लंकेत, शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन 3 वाजता वापस आणायचा कसा, हे पवार साहेबांनीच विचारा. म्हणून पवार साहेबांच्या नांदी जाऊ नका म्हणा. ठीक आहे, आमचं घड्याळ बी वापस आणू आपण. आणि येणाऱ्या 4 तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढवू. आमच्या विदर्भात आता मतदान झालं, ठीक आहे, 11 जागा झाल्या, 11 जागापैकी 8 ते 9 जागा येते, त्याच्यात नितीन गडकरी साहेबांची स्वतःची सीट डामाडोल आहे. एकटं 50,000 पडत नाही तर निवडून येईल असं वातावरण आहे. एवढे लोक चिडून आहे, एवढे लोक चिडून आहे का तुम्हाला मी फिरलो गावोगाव. 3 नंबरचं बटन आहे सुप्रियाताईंच्या नावासमोरील 3 नंबरचं तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या नावासमोरचं चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला भरघोस मतानं येणाऱ्या 7 तारखेला मतदान करायचं आहे. आणि प्रत्येकानं 10-10 मताची जबाबदारी घ्या. प्रत्येकानं 10 मतदान आपल्या गावातून आपल्या घरातून बाहेर काढा आणि मतदान केंद्रापर्यंत आणा, ही जबाबदारी तुमची आहे. पण वातावरण अक्षरशः विरोधी आहे. मी चंद्रपूरला सभा झाल्या, तिथे लोक काय म्हणे माहित आहे, मुनगंटीवार साहेबाच्या समोर म्हणे तुमच्याशी वैर नाही पण आम्हाला मोदी नाही पाहिजे. एवढा विरोध. अरे या मोदीला आता 3 दिवसाच्या अगोदर गुजरातचा पांढरा कांदा 2000 मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिली, पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही. आमचा 1,76,000 करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा महाराष्ट्रात प्लॅन येणार होता, तो गुजरातला नेला साल्यानं. टाटा एअरबसचा प्लॅन नेला. बरं ते तर सोडा, आमच्या गडचिरोलीत हत्ती होते, हत्ती. ते हत्ती जे आहे का नाही, ते हत्ती त्या मुक्याच्या पोट्याले पसंत आले, ढेबऱ्याले. ते मुक्याचं पोट्ट नाही का आता लग्न झालं, त्याच्यासाठी हत्ती नेले, संभाजीनगरचे वाघ नेले. अरे बा सगळेच कोणा याचं दाब त्याचं दाब मग साजरा कर, याचं लिपस्टिक घे, तिचे कानातले घे, दुसऱ्याचे नाकातले घे, माझ्या गुजरात साजरा कर. नसं होत आम्हाला सांग, पवार साहेबांना दे म्हणा, गुजरात डेव्हलप करून दाखवतो. दुसऱ्याचं काय नाही घेऊन राहिला तू, इकडून ने तिकडून ने.
म्हणून येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे. आपल्याला मिनिमम बॅलन्स लावलं, अकाउंटवर 1000 रुपये नसन तर 250 रुपयाचा डल्ला मारते. आता मीटर येणार आहे, प्रीपेड मीटर. पैसे टाकले तर लाईन चालू, नाही तर लाईन बंद. घ्या शेकून मग गरम फडक्यानं. जर तुम्हाला गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसेल तर येणाऱ्या 7 तारखेला सुप्रियाताई यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांना विजयी करायचा आहे. मी एवढंच बोलतो. आपले पोट्टे स्टेटस ठेवते, "अबकी बार 400 पार." अबे, तुया बापाची कांद्याची बोरी 400 पार नाही चालली, तू का स्टेटस ठेवून राहिला? म्हणून येणारी निवडणूक आपल्या सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, कामगार, बेरोजगार आणि या कष्टकरी शेतकरी मायबापाची आहे. याला न्याय या निवडणुकीतून द्यायचा आहे आणि आपल्याला इंडिया अलायन्सची एक एक जागा मजबूत करायची आहे. म्हणून बारामतीतून सुप्रियाताईंना जास्तीत जास्त मताने विजयी करा. इथंच मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर प्रदेश युवक अध्यक्ष मुलुक मैदानी तो महबूब शेख.